हॅलो फ्रेंड्स, मी तुमची मैत्रीण शिल्पा. त्याच्या आपल्या या भागामध्ये आपण ताडगोळा आईस्क्रीम बघणार आहोत. उन्हाळ्यामध्ये ताडगोळा तुम्हाला हल्ली जागोजागी विकताना दिसतो. ताडगोळ्याला स्वतःची अशी काही टेस्ट नसते, फक्त तो उन्हाची लाही थोडी कमी करतो आणि खाण्यासाठी थंड असतो किंवा शरीराला थंडावा देतो. आपण आज याचं आईस्क्रीम बघणार आहोत. चला तर पाहूया ते कसं करायचं आहे. ते ताडगोळा कसा सिलेक्ट करावा आणि टेंडर घ्यावा. ताडगोळे मोठे मोठे पण असतात. लक्षात ठेवा की ताडगोळा हा छोटा जितका घेणार तो तेवढा खायला कोवळ्या खोबऱ्यासारखा, आपण टेंडर कोकोनट म्हणतो त्या प्रकारचा असतो आणि थोडा गोड असतो. वेरस तुम्ही जेव्हा तो जाडा मोठ्या साईजचा घेता तेव्हा तो अतिशय झूम खोबऱ्यासारखा लागतो आणि त्याच्यामध्ये गोडवा पण कमी असतो. तर शक्यतो आईस्क्रीम करायला आपण असा ताडगोळा सिलेक्ट केलेला. जसं पाणी असतं तसं ताडगोळ्यामध्ये पण काही प्रमाणामध्ये पाणी असतं. असं चिरून एखाद्या भागात ना त्याचं पाणी तुम्ही काढून घेऊ शकता. अतिशय कमी पाणी आहे, पण हे नॅचरल पाणी आहे आणि हे नॅचरल गोड आहे. माझा जो हा बोल आहे हा नेहमी क्रीम व्हिप करताना फ्रीजमध्ये ठेवते. साठी करायचे, केकसाठी नाही करायचे. त्यामुळे आपल्याला स्टिफ पीक नको आहे, आपल्याला सॉफ्ट पीक पण चालणार आहे. क्रीम आहे ते छान व्हिप झालेलं आहे. आपल्याला याच्यामध्ये स्टिफ पीक नको आहे, सॉफ्ट पीक हवा आहे आणि तो आपला आलेला आहे. सो आपण इथे ताडगोळा आपण क्लीन करून घेतला आहे. त्याचे आपण असे छोटे छोटे हे हातात राहायला खूप बिळबिळीत असतात. मिक्सर ग्राइंडरमधनं तुम्ही वाटून घेतले तरीही चालेल, पण मला याचे चंक्स हवे आहेत त्याच्यामुळे मी ते वाटत नाही आहे. ते वाटले तर त्याचं अक्षरशः पाणी होतं, कारण हे त्याच प्रकारातलं फळ आहे, याच्यामध्ये वॉटर कंटेंट जास्त असतो. त्यामुळे तुम्ही जस्ट त्याला चाकूने असंच रँडमली त्याचे छोटे छोटे पीस करते. आपल्या ह्या ब्लेंडरमध्ये तो जेवढा ब्लेंड होईल तितकंच चांगला आहे. थोडी साखर घालते. साखर आपण कमी घालायची, कारण आपण ऑलरेडी कंडेन्स मिल्क वापरतो आहे ह्याच्यामध्ये हाफ कप. कंद आईस्क्रीम बघताना पण तुम्ही पाहिलं असेल की मी दूध वापरलं होतं 1 कप. मिल्क वापरताना असं काही चॉईस नाही आहे, आपण कंडेन्स मिल्क वापरतो त्याच्यामध्ये तुम्ही काव मिल्क पण वापरू शकता. बफेलो मिल्कच वापरलं पाहिजे असं काही नाही आहे. चर्न करायचे. मी खाली याच्या आईस ठेवला आहे प्लेटमध्ये आणि त्याच्यात हे बोल ठेवलं आहे. सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये व्हॅनिला एसेन्स घालणार आहोत आणि पुन्हा एकदा लास्ट याला जस्ट चर्न करणार आहोत.
त्याच्यातली जी एअर आपण मगाशी व्हिपिंग करताना जी तयार झाली होती ती निघून जाईल. आता पण ह्याच्यामध्ये बरेच बबल आहेत, ते आपण स्पॅट्युलाने असेच फोडून टाकायचे. मी ह्याला ह्याच बाउलमध्ये सेट करणार आहे, कारण मी 3 ते 4 तासांनी ह्याला पुन्हा एकदा ह्याच्यामध्ये जे आपलं ब्लेंडर आहे किंवा स्पॅटुला आहे तो फिरवून घेणार आहे, जसं मी नेहमी दाखवते. अशाने आपलं आईस्क्रीम असतं ते खूप वेळ सेट राहतं. क्लिंच फिल्म रॅपने पॅक करते, जेणेकरून आतमध्ये बिलकुल हवा जाणार नाही. असंच आपण 4 तासासाठी ठेवून द्यायचं आहे. रात्री झोपण्याआधी आपण एकदा जस्ट ह्याच्यामध्ये ब्लेंडर आपलं फिरवायचं आहे. विदाऊट एनी प्रिझर्वेटिव्ह आपण आईस्क्रीम बनवतोय. नो डाऊट ह्याच्यामध्ये कंडेन्स मिल्क आहे, म्हणजे खूप कॅलरीज आहेत, पण थोडं थोडं खाल्लं तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. रात्रीची वेळ आहे. मी जे आपण आईस्क्रीम सेट केलं होतं बाउलमध्ये ते काढते. डब्यामध्ये आपलं आईस्क्रीम जे आहे ते काढून ठेवले आणि आपला जो क्लिंच फिल्म पेपर होता तो याच्यामध्ये मी खाली आईस्क्रीमच्या लेवलला लावला आहे. एअरटाईट कंटेनरमध्ये आपण फुल नाईट याला डीप फ्रीजमध्ये सेट करायला ठेवणार आहोत. तुमच्या समोरच हे खोलून दाखवते. आईस्क्रीम खूपच टेम्पटिंग दिसतंय. चला तर आपण याला बाउलमध्ये काढून सर्व करूया. आपला मस्त ताडगोळा आईस्क्रीम तयार झालेला आहे खाण्यासाठी. आंब्याचं आईस्क्रीम, सीताफळ आईस्क्रीम हे खूप गोड असतात चवीला. ताडगोळा तुम्हाला माहीतच असेल, हा अतिशय कोवळा असेल तरच तो थोडासा पाण्यामुळे गोड लागतो, पण त्यामुळे हे आईस्क्रीम सर्व करताना त्याच्यावरती असंच थोडंसं कुठलंही सिरप टाका, रोज सिरप असेल तर अतिउत्तम, हे चवीलाही खूप छान लागतं. तर नक्की ट्राय करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास त्याला लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.